आजच्या युगात अनेकांनी ऑटो रिक्षाला उपजीविकेचं साधन बनवलंय. त्यासाठी प्रत्येकजण आपल्या ऑटो रिक्षाला जपत असतो, तर काहींनी आपली रिक्षा सजवण्याचा छंद असतो. अशीच एक ऑटो रिक्षा पुण्याच्या रस्त्यावरून ऐटीत धावताना दिसते. अनिकेत पाटील यांची ही रिक्षा असून त्यांनी आपल्या रिक्षाचं रूपडच पूर्णपणे बदलून टाकलंय. प्रवाशांना रिक्षात बसवून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सोडणे हा एकच हेतू त्यांनी बाळगला नसून रिक्षात बसलेल्या प्रवाशांना विविध सुविधा आपोआपच मोफत मिळतात. अनिकेत पाटील यांच्या खिशात first aid box, cooler fan, mobile charger, WiFi, luxury sofa, रिक्षाला मागे आणि पुढे 3 CCTV कॅमेरे, म्युझिक सिस्टीम आणि आकर्षक प्रकाश योजना इत्यादी सुविधा तर आहेतच, पण ते एक सामाजिक जबाबदारी म्हणून अपंगांना आणि रुग्णांना मोफत सेवा देतात हे विशेष. सर्वांचे आकर्षण बनलेली ही रिक्षा टाळी वाजवली की चालू होते म्हणून या रिक्षाला मॅजिक ॲटो असं नाव दिलंय. पुण्यात गेल्यानंतर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांना अनिकेत पाटलांच्या रिक्षात बसून फेरफटका मारण्याचा मोह आवरता आला नाही. याप्रसंगी उपस्थित असलेले आझाद रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शफीक पटेल यांनीही अनिकेत पाटील यांचं कौतुक केलंय.
नमस्कार मित्रांनो, आज पुण्यामध्ये आपण आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये पुण्यातील एक रिक्षा चालक आहेत अनिकेत पाटील, ते स्वतः रक्तदानासाठी इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासह त्यांची रिक्षा आहे जी महाराष्ट्रामध्ये कुठेही काही कार्यक्रम असला म्हणजे रिक्षा सौंदर्य स्पर्धा, त्या सौंदर्य स्पर्धेमध्ये ही रिक्षा भाग घेते. आणि आपण त्यांच्यासोबत एक दोन शब्द म्हणजे रिक्षाबाबत काय महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे ते जाणून घेऊया.
किंवा माझी रिक्षा 4870. मी माझ्या रिक्षामध्ये पॅसेंजरसाठी फर्स्ट एड बॉक्स ठेवलेला आहे, त्यांच्यासाठी फ्रीज आहे. फ्रीज आत्ता काढून ठेवला कारण रिपेअरसाठी. आणि गाडी टाळीवर चालू होती, रिमोटवर चालू होती.
जोरात बोल.
आणि गाडी ज्या कुठे गेले अपघाती हे असेल कुठं, त्यांना फ्री सर्व्हिस असते. अंधन अपंगांना 50% सूट असते आमच्याकडं. आणि कुठे काय गरज लागली तर आम्ही तत्परतेसाठी हजर असतो.
अच्छा, रिक्षामध्ये आता सुविधा तुमच्यामध्ये काय काय आहे? जसं की कॅमेरा आहे, टाळी वाजून चालू होते असं ऐकण्यात आलेलं आहे, कसं आहे?
हो हो, त्याला सेन्सर लावलेले आहे आम्ही दोन दोन, की एक रिमोटली एक गाडी चालू होती आणि दुसरं एक आहे की गाडी टाळी मारली तरी गाडी चालू होती.
हां. अच्छा, आणि अजून काय फॅसिलिटी रिक्षामध्ये तुमच्या?
फर्स्ट एड बॉक्स आहे का अजून हे दानपेटी ठेवलेली आहे.
हं.
अजून कॅमेरा आहे गाडीला दोन,
कॅमेरा
किती कॅमेरा ते?
टोटल तीन आहेत. एक रिव्हर्ससाठी आहे आणि दोन रेकॉर्डिंगसाठी, एक पुढं एक मागं.
हं, हं.
आणि समजा लोकांना जर कधी काय हे लॅपटॉपसाठी काम करायचं असेल लॅपटॉपवर, तिथे टेबल असं सर्व्हिस करून ठेवलेली आहे आम्ही.
अच्छा, हे रिक्षा अच्छा, खर्च किती आला त्याला असं?
आम्ही फक्त पहिला बघतो. आत्तापर्यंत 4.5-5 लाख रुपये गेले.
अच्छा.
म्हणजे याच्यावर आजच्या तारखेला 4.5 ते 5 लाख रुपयाचं मोनोग्राम आहे की ओव्हरऑल टोटल खर्च आहे?
मोनोग्राम आहेत. नाही नाही, गाडी सोडून गाडीला वरती खर्च 4.5-5 लाख रुपये लागले.
अच्छा, तुम्ही जरा दाखवा ते टाळी मारून.
हँडलिंग कम आहे.